Holi या सणाला भारतभरात वेगवेगळ्या प्रथा परंपरांचं पालन केलं जातं. त्यातील अशीच एक परंपरा विदर्भात प्रसिद्ध आहे, ती म्हणजे शेणापासून तयार होत असलेले गोळे किंवा चकऱ्या. गाईच्या शेणापासून तयार होणाऱ्या या चकऱ्यांना चाकोल्या सुद्धा म्हटलं जातं. याआधी शेणाच्या चाकोल्यांपासून ही माळ होळीमध्ये अर्पण करून होळी पेटवली जायची. पूर्वीच्या काळामध्ये होळीची लगबग सुरू होताच घरोघरी विशेषतः वृद्ध आणि चिमुकले चाकोल्या बनवण्यात व्यस्त दिसायचे. मात्र आता आधुनिक काळामध्ये ही परंपरा कुठंतरी लुप्त झालेली दिसून येते. त्यामुळे आपली होळीची परंपरा कायम राहावी आणि गोसेवेला हातभार लागावा यासाठी पीपल फॉर ॲनिमल्सच्या करुणाश्रम येथे गाईच्या शेणापासून चाकोल्या बनविण्याचा उपक्रम सुरू करण्यात आला. या चाकोल्या विक्री केल्या जात असून विक्रीतून मिळालेले हे पैसे गोसेवेसाठी उपयोगात आणले जाणार आहेत.
होळीमध्ये जे चाकोल्या बनवण्याची परंपरा जी चालत आलेली आहे ती आधुनिक काळात जी लुप्त झालेली परंपरा ती पीपल फॉर ॲनिमलमध्ये आम्ही सुरू केली. त्याच्यात चाकोल्या, गौऱ्या हा उपक्रम जो सुरू केला आम्ही, गौऱ्या सुरू केल्या होत्या, पण होळीसाठी ज्या चाकोल्या आहे ज्या आता कोणी करत नाही, त्या माळा कोणी पाहत नाही, त्याच्यामुळे त्या चाकोल्या आम्ही आता करत आहे. 2 महिने झाले अक्षरशः त्या करत आहे. याच्यासाठी का तो स्टॉक भरून राहिला पाहिजे. डिसेंबरपासून आम्ही चाकोल्या बनण्याची जी तयारी सुरुवात केली आहे ती आतापर्यंत सुरू आहे. या पीपल फॉर ॲनिमलमध्ये गाईचा कोठा आहे. गाईच्या कोठ्यात जे गाईपासून शेण होत असते त्याच्यापासून आम्ही ह्या चाकोल्या तयार केलेल्या आहे. आणि ह्या चाकोल्याच्या माळा किंवा गौऱ्या, ज्या गौऱ्यांचं विक्री होते त्या विक्रीपासून जे पैसे येतात ते आम्ही गाईच्या चाऱ्यासाठी किंवा गाईसाठी काही जे सामान उपलब्ध करण्यासाठी त्याच्यासाठी मी ते जे पैसे येतात ते मी गोसेवेसाठी वापरते. दिवसातून आम्ही दिवसभर चाकोल्या ज्या आहेत त्या 150 ते 200 बनवतो. आणि या उपक्रमाच्या माध्यमातून जी परंपरा आपली जपण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत.
पूर्वी वेगवेगळ्या आकाराच्या चाकोल्या बनविण्यासाठी चिमुकल्यांमध्ये देखील उत्सुकता असायची. मात्र आताच्या काळातील अनेक मुलांना चाकोल्या हा प्रकार माहीतही नसेल. ग्रामीण भागात मात्र काही ठिकाणी शेणापासून चाकोल्या बनवण्याची परंपरा आजही सुरू असल्याचं दिसून येतं. कारण अनेक जण चाकोल्या आयत्या विकत घेणं पसंत करतात, कारण शहरी भागात चाकोल्यांना जास्त मागणी असते. चाकोल्यांमुळे होळी जाळण्यासाठी फार लाकडांची गरज पडत नाही, त्यामुळे पर्यावरणालाही चाकोल्या फायद्याच्या आहेत. करुणाश्रम येथे गाईचा गोठा आहे, त्यातलं शेण गोवऱ्या आणि चाकोल्या बनवण्यासाठी वापरलं जात आहे. कोरोना काळापासून गोवऱ्या बनवण्याचं काम सुरू करण्यात आलं. त्यानंतर गेल्या 2 वर्षांपासून चाकोल्या बनवण्याचं देखील काम उपक्रम हा पीपल फॉर ॲनिमल्स संस्थेच्या उपाध्यक्षा निवेदिता आशिष गोस्वामी यांनी हाती घेतलाय. तयार करण्यात आलेल्या या चाकोल्यांची एक माळ 50 रुपयांना विक्री केली जाते. यापुढे देखील गोवऱ्या बनवण्याचं काम सुरू राहणार असल्याचं देखील संस्थेच्या उपाध्यक्षा निवेदिता गोस्वामी यांनी सांगितलं. अशा प्रकारे गायीपासून मिळालेल्या शेणाचा सदुपयोग करून तयार झालेल्या गोवऱ्या आणि चाकोल्या परंपरा जपण्यासाठी आणि गोसेवेसाठीच फायद्याच्या ठरत आहेत. Amita Shinde, News18 local, Wardha.